शेतकरी मित्रांनो, मी arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनाचा सहावा हप्ता कधी येणार याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली एक योजना आहे, जी पी एम किसान सन्मान निधी योजनेसारखीच आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये अनुदान दिले जाते, जे तीन हप्त्यामध्ये दोन दोन हजार रुपये प्रति हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केले जाते. मित्रांनो, या योजनेचे मुख्य उद्देश शेतकऱ्यांना नियमित आर्थिक सहाय्य पुरवणे, शेती उत्पादन खर्चाचे काही भार कमी करणे, छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणे, शेतीसाठी आवश्यक साधने विकत घेण्यासाठी मदत करणे, शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे. मित्रांनो, मागील हप्त्याचे वेळापत्रक पाहता namo shetkariचा सहावा हप्ता मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मिळू शकते किंवा एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मिळू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.